शिवसेनेतील बंडाला जवळपास 2 वर्षांचा कालावधी होतो आहे. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात शिवसेनेच्या 41 आमदारांनी उद्धव ठाकरे यांच्या विरोधात बंड करत महाविकास आघाडीचं सरकार पाडलं होतं. उद्धव ठाकरेंनी शिवसेना पक्ष काँग्रेसच्या दावणीला बांधला आहे. उद्धव ठाकरे शिवसेना आमदारांना वेळ देत नाही असे आरोप करत शिवसेनेच्या आमदारांनी उद्धव ठाकरे यांच्या विरोधात बंड केले होते. एकनाथ शिंदे यांचे बंड यशस्वी झाले. उद्धव ठाकरे यांचं मुख्यमंत्री पद गेलं व एकनाथ शिंदे भाजपच्या मदतीने स्वतः मुख्यमंत्री झाले. आता या गोष्टीला जवळपास 2 वर्ष होत आहेत आणि लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेतील बंडाच्या वेळेसची सर्व माहिती जाहीर केली आहे. बंडाच्या वेळेस घटनाक्रम त्यांनी पुढे आणला आहे. अलीकडेच एका मुलाखतीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कशा प्रकारे शिवसेनेत बंड घडवून आणले व त्यानंतर उद्धव ठाकरेंनी काय राजकारण केलं यावर त्यांनी प्रकाश टाकला आहे. मुलाखतीमध्ये एकनाथ शिंदे म्हणाले की राज्यसभा निवडणुकीच्या काळात आम्ही उद्धव ठाकरे यांच्या विरोधात आवाज उठवण्याचे ठरवले, तेव्हा राज्यसभेसाठी मतदान सुरू होतं. आमच्यात नीतिमत्ता नसती तर आम्ही संजय राऊतांना राज्यसभा निवडणूक पाडू शकलो असतो, मात्र आम्ही तसं केलं नाही. आम्ही संजय राऊत यांना निवडून आणण्यासाठी मतदान केलं व नंतर गुवाहाटीसाठी निघालो. मला स्वतः उद्धव ठाकरे यांनी फोन केला व मुख्यमंत्री पदाची ऑफर दिली, मात्र आता वेळ निघून गेली आहे, त्यामुळे मी तुमची ऑफर स्वीकारू शकत नाही असं मी उद्धव ठाकरेंना कळवलं. त्यानंतर उद्धव ठाकरेंनी भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना सुद्धा फोन लावले व आपण एकनाथ शिंदे यांच्याशिवाय सरकार स्थापन करू शकतो अशी ऑफर दिली, मात्र भाजपने त्यांची ही उद्धव ठाकरेंची ऑफर स्वीकारली नाही अशी माहिती एकनाथ शिंदे यांनी दिली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या या गौप्यस्फोटानंतर उद्धव ठाकरे गटात खळबळ उडाली आहे. उद्धव ठाकरे गटाने एकनाथ शिंदे यांच्या आरोपावर कुठलंही उत्तर न दिल्यानं एकनाथ शिंदे यांनी केलेले आरोप खरे आहेत असा मेसेज जनतेमध्ये जातो आहे. उद्धव ठाकरे यांनी ज्या प्रकारे 2019 मध्ये युतीमध्ये निवडून येऊन काँग्रेस व शरद पवारांसोबत आघाडी केली ते बघता एकनाथ शिंदे यांनी केलेले आरोप खरे वाटतात असं सर्वसामान्यांचं मत आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या प्रतिमेला मोठा धक्का बसला आहे. उद्धव ठाकरेंनी त्यावेळेस अत्यंत ताठर भूमिका घेत एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेलेल्या आमदारांना थेट गद्दार म्हणून हिनवले होते. मात्र तीच गोष्ट उद्धव ठाकरे यांच्या विरोधात गेली व हळूहळू उद्धव ठाकरे यांचा पक्ष रिकामा होत गेला. शिवसेनेत झालेल्या बंडाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.